नमस्कार, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचा तुमच्या लाडके Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर अं, आज जो व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक तुमका सांगतोय, जो आपल्या देवगडात जो प्रकार घडलेलो, मुलीची छेड काढल्याने बाहेरनं जे नांदेडमधनं इलेले आणि ते शक्यतो ते तर ते नांदेडमधनं येतात काय देवगडमध्ये, मुलीची छेड काढतात काय, तिला हात धरून गाडीमध्ये ओढण्याचा प्रयत्न करतात काय, आणि ते स्वतः पोलीस. तर ह्यो जो सगळं प्रकार ज्यांका माहीत नाही आणि तुम्ही जर ह्यो व्हिडिओ पहिल्यांदा बघतास तर ह्याच व्हिडिओच्या लिंकमध्ये मी तुमका ते अं, ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमका लिंक देतोय. जो ह्यो प्रकार आहे ना त्याचे सगळे संपूर्ण डिटेल्स त्या लिंकमध्ये तुमका बघूक मिळते की काय प्रकार घडलो आणि त्याचा पुढे काय झाला आता. तर अ, आपल्या सबस्क्रायबरांनी माका सुरुवातीकच सांगितलं नाही की संकेत जा काय होता ह्या विषयाबद्दल, कारण जे आपले देवगडचे सबस्क्रायबर आहेत बाहेर आहेत, जे देवगडमध्ये स्वतः नाही आता सध्या नाही आहेत, त्यांका ते काय बोलले की तुझ्यामुळे आमका हे देवगडमधले बातम्या समजतात. तर माझं पण काही कर्तव्य बनतं की जे काय अपडेट माझ्यापर्यंत मिळतात ते मी तुमच्यापर्यंत आणून देईन. तर अशीच एक अपडेट कोकणशाही म्हणून अ, एक आपल्याकडचेच बातम्यांचा चॅनल हा कोकणातला. तर अ, थंय माझो मित्र कार्यरत हा अ, साईनाथ गावकर म्हणून, तर त्याचे थोडे फुटेज मी घेतलेले आहे त्याच्या चॅनलवरून. तर ते तुमका अ, ते फुटेज घेवचं कारण म्हणजे काय, ती ह्या पोलिसांची कॉल रेकॉर्डिंग. तर कॉल रेकॉर्डिंग अशी हा, अ, ती तुम्ही ऐकशालच काय हा ती कॉल रेकॉर्डिंग. तर पोलीस नक्की देवगड पोलिसांशी कॉल रेकॉर्डिंग असा ती, आणि हे पोलीस आपली मदत करतात की अ, काय दुसरा करतात ह्या तुमका त्याच्यातनं थोडाफार अ, तुम्ही ती क्लिप ऐका आणि तुम्हीच माका सांगा की नक्की पोलीस कोणाच्या बाजून आहेत ते. आणि अ,
म्हणजे सामान्य माणसाच्या बाजूनच की ते जे तिकडून इलेले ते पण पोलीस म्हणजे पोलिसातच कामाक होत त्याच्या त्यांच्या बाजूनच की सामान्य माणसाच्या बाजूनच.
तर त्या क्लिपवरनं तुमकाही थोडंफार अंदाज येत, कारण मी काय सांगूची गरज नाही, तुम्ही स्वतःचा मत मांडूक अ, स्व तुम्ही स्वतंत्र आहात. आणि अ, माका कमेंट करा ही व्हिडिओ बघून की तुमका काय वाटतं की ह्या कॉल रेकॉर्डिंगवरनं तुमका काय वाटतं. तर अ, ही कॉल रेकॉर्डिंग आपल्याक मिळाली या कोकणशाही या अ, आपल्या बातम्यांचा चॅनल हा, आपल्या कोकणातलाच आणि आमच्या गावातलोच मुला मुलगो. तर अ, ती कॉल रेकॉर्डिंग ऐका तुम्ही. आणि अ, जास्त ह्यो काय वेगळं काय एक अपडेट होतो, तो अपडेट तुमच्यापर्यंत देऊचो, कारण तुम्हीच माका सांगितलंस जे काय अपडेट असतील ते आमच्यापर्यंत पोहोचव. जसं आता काल एक अपडेट म्हणजे काल आमच्या सगळ्या देवगडवासियांनी ये- एकत्र येऊन एक चर्चासत्र होता की ह्यो प्रकार जो घडलो तो कशाक घडलो आणि काय घडलो. त्याच्यात पण तुम्ही बघितलं असतालच व्हिडिओमध्ये आपले करंदीकर साहेब बोलतात की पोलिसांका लोकांनी सांगितल्याने की ही ही कलमा लावा त्याच्यावर, म्हणजे पोलिसांका काय कलमा माहिती नसतात असो काय विषय नाही, पण त्या कशाक असा घडता, ह्याच बाबतीत कशाक असा घडता. आणि अं, आधी तुम्ही हो कॉल रेकॉर्डिंग बघा आणि त्याच्यानंतर आपण बोलूया, म्हणजे तुमका थोडाफार एक क्लिअर होईल.
बरं, पहिला प्रश्न तुम्हाला असा होता, म्हणजे पोलीस स्टेशनला ज्यावेळी त्यांना घेऊन येण्यात आलं आणि पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्यांनी पोलिसांना मारहाण केली, तर त्याबाबत कुठला गुन्हा पोलिसांनी नोंद केला आहे का त्यांच्या विरोधात?
हं, हं. नाही, असा काही प्रकार घडला नाही पोलीस स्टेशनला. तो दारू नशेमध्ये होता. दारू नशेमध्ये माणूस थोडा दंगा करतो, हे करतो, आरडाओरड करत होतो, पण बाकी असं मारहाण किंवा असा काही प्रकार घडलेला नाही.
बरं, पोलीस स्टेशनला अशी कुठली मारहाण वगैरे झालेली नाही.
नाही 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 नाही.
बरं, काय म्हणतो, मला त्या दिवसाचं C C T V footage आपल्या पोलीस स्टेशनचं पाहिजे, तर कसं काय मिळवायचं, काय प्रोसेस तुमची?
सांगतो तुम्हाला, फोन करून सांगतो, विचारतो, फोन करून कळवतो मी तुम्हाला.
कोणाला विचारणार? तुम्ही स्वतः पी आहे.
हो, नाही नाही, विषय तो नाही.
हं.
कशासाठी पाहिजे तुम्हाला?
त्या दिवसाचं त्या त्या ज्यावेळी त्या आरोपीनं तिथं आणलेलं होतं, कारण साहेब प्रत्यक्षदर्शी सर्वजण देवगडमधले सांगतायत की तिथं देवगड पोलिसांना मारहाण झाली.
हं.
तिथं कोण निलेश पाटील का निलेश पवार नावाचे तुमचे कॉन्स्टेबल आहेत, ते कोण पोलीस कर्मचारी आहेत, हा, त्यांना मारहाण झाली.
हं, हं. निलेश निलेश पाटील आहे ते. हां.
आणि तुम्ही मला मगाशी माझ्या फोन कॉलमध्ये सांगितलं की अशी कुठली घटना झाली नाही. मग मारहाण होऊन सुद्धा त्या पोलिसांना वाचवण्याचा प्रयत्न देवगड पोलीस करताय का, असा कोकणशाहीचा देखील थेट सवाल आहे तुम्हाला पी आय म्हणून.
अहो अहो मान्य सगळं आमचं ठीक आहे. मी काय बोलतोय तुम्हाला, म्हणजे सवाल प्रश्न फोनवरती विचारा, समक्ष येऊन भेटा, तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो मी. तो जर असा प्रकार नाही बा, दारू पिलं माणूस, दारू नाही,
नाही, मग त्यांच्यावर गुन्हा त्याच्यावर गुन्हा पोलिसावरती हात उचलून गुन्हा नोंद का नाही? सर्वसामान्य व्यक्तींना जर असं केलं असतं तर त्याला पोलिसांनी ठेवलं असतं का?
असा विषय नाही. दारू पिलं माणूस गोंधळ घालतो, तुम्हाला माहीत आहे. थोडंफार गोंधळ घातलं त्यानं, दारू नशेमध्ये होतं.
मग एवढं सांभाळून घेणार, मग दारू पिलेले उद्या येऊन पोलीस स्टेशनला तुमच्यावरती कोणी हात उचलेल? सिंधुदुर्ग पोलीस आमचे असे नाहीयेत साहेब, तुम्ही सिंधुदुर्ग पोलीस आहात, आम्हाला अभिमान आहे तुमचा.
नाही अभिमान आहे, thank you. पण असं काय म- हे केलेलं नाही, ठीक आहे.
म्हणजे तुम्ही हे कव्हरच करताय ना, कव्हरच करताय ना तुम्ही त्यांना.
तसं
तुम्ही त्यांची बाजू घेताय, समर्थन करताय, ते दारू पिऊन आलेत म्हणून त्यांनी असं केलं, हे समर्थन करताय. मगाच्या फोनवरती मला तुम्ही सांगितलं साहेब, तुमचे सगळे कॉल रेकॉर्ड आहे माझ्याकडे आणि हे चॅनललाही लागतंय, हे मी आपल्याला नम्रपणे सांगतो.
त्यांचा हं.
माझा मुद्दा इतकाच आहे की तुम्ही पोलीस त्या, त्या पोलिसांना कव्हर करताय, हे समोर तुमच्या बोलण्यातनं स्पष्ट होतंय.
नाही नाही नाही, असं काय असं काय प्रकार नाही तो. ठीक आहे, आपण आपण चर्चा करू मग.
ठीक आहे, thank you. ओके.
ठीक आहे.
जे वाहन होतं ना सर, ते वाहन आपण जप्त केलंय का?
हो, जप्त केलं आहे.
ओके. बरं, आरोपी पोलीस कर्मचारी आहेत, हा त्यातले किती पोलीस कर्मचारी आहेत, म्हणजे किती, सहापैकी किती लोक आहेत?
सहापैकी दोन पोलीस कर्मचारी आहेत महाराष्ट्र पोलीसमध्ये आहेत, एक एस आर पी एफमध्ये आणि एक सी I S एफमध्ये आहे.
ओके. बरं, याबाबतची माहिती त्यांच्या त्यांच्या कार्यालयांना काय आपल्या पोलीस स्टेशन कळवली?
कळवले सर. हो, गेले गेले.
ओके. आणि एक दोन प्रश्न आहे सर. आरोपीचे पीडित जी मुलगी आहे तिच्या वडिलांना आणि आईला देखील मारहाण झाली होती असं त्यांचं म्हणणं आहे, तर त्याची खबर पोलीस स्टेशनला घेतली आहे का आणि त्यांची काय ती मेडिकल चेकअप वगैरे झाला आहे का?
हं, हं. नाही नाही, त्या दिवशी रात्री आले होते ते, ब- हे करायचं काही काही परत पोलीस आले नाही ते, कारण त्या दिवशी आता गर्दी लॉ अँड ऑर्डरचा विषय होता.
हो.
ठीक आहे, ते रात्र त्यामध्ये गेली, पण ते आता परत काय मी काल सकाळी वगैरे काय आले नाही मला. मी या म्हणून सांगितलं, तुमचं स्टेटमेंट घेऊ आपण, दाखल दाखल.
ओके, म्हणजे ते पोचल्यानंतर आपण त्यांची तक्रार अर्थात घ्याल, पण त्यांची मेडिकल चेक वगैरे असं काय झालं आहे, चेकअप वगैरे?
तर ते परत आले नाही. तेच त्यांना सांगितलं, मी तुम्हाला मेडिकल यादी देतो, तुम्ही जाऊन दवाखान्यात दाखवा तुम्ही. पण ते परत आले नाही.
हं.
मी काल माझं हे होतं ते कोर्टामध्ये लॉ आधार करणं किंवा बाकी फॉर्मॅलिटी पूर्ण गुन्ह्याच्या अनुषंगाने, त्यामुळे काल मी बिझी होतो, पण आले नाहीत माझ्याकडे ते.
हं.
ज्यावेळेस ते त्यावेळेस आपण मेडिकल करू, जी काही असेल त्यांची क्रिया दाखल करू, काय अडचण नाही.
बरं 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 ह्या प्रकरणात काय अजून अपडेट काय सांगू शकता?
हां,
काय आता नेमकं पोलीस कोठडी त्यांना झाली, त्या पलीकडे अजून काही?
नाही, अप अपडेटच काय, आता गुन्ह्याचा तपास चालू आहे. सहाच्या सहा आरोपींना अटक केलेली आहे आपण. त्यांचा तीन दिवस पोलीस रिमांड घेतलं.
तर रेकॉर्डिंग ऐकलात ना तर तुमचं मत नक्की द्यावा, कारण तुमचं मत लय महत्त्वाचा. अ, तर एक प्रकार असतो, आता ह्यो जो विषय झालो त्याच्यात बघा ते C C T V footage आपल्याक देत नाही आहेत, कारण जर C C T V footage दिला नाही तर समजताला ना की त्या दिवशी थंय काय झालं, की हे जे आरोपी होते त्यांनी पोलिसांवर हात उचलल्याने की नाही. आणि आतापर्यंत आता भरपूर दिवस झाले, त्याच्यामुळे ती C C T V footage गहाळ पण झाली असतली, ती आता येणार पण नाही कोणाच्या समोर. पण एक दुसरा प्रकार सांगतोय, श्रावणी सांगतो.
आपल्या देवगडमध्ये एक म्हणजे असं बेवडो रस्त्यान जात होतो असं जरा धडपडत धडपडत, तर आपल्याच इकडले देवगडातलेच पोलीस एक उतरले गाडीवरनं आणि तेका दोन तीन थोबाडीत मारल्यानी. आता मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही आणि ज्या माणसानं माका सांगितलं त्याचं पण मी नाव इकडे काय सांगणार नाही. तर मग तुम्ही रस्त्यावर चालणाऱ्यांका पण असे मारू शकतास, तर मग पोलीस स्टेशनमध्ये येऊन ते ते असे मारहाण करतो, मग त्यांच्याबरोबर तुमचं काय स्टँड हो,
मग तेव्हा तुम्ही म्हणतास की ते दारू खाऊन होते, दारू खाल्लेला असा होता, मग त्या रस्त्यावरच्या बेवड्यान तुमचा काय केलेला आहे?
काय केलेलं आहे?
कारण काय केलं ना मी सांगते तुमका, कारण तो होतो सामान्य माणूस, तो खयचो अधिकारी नव्हतो किंवा कोण नव्हतो. ह्योच फरक तुम्ही तुम्ही ह्यो भेदभाव कशाक करतास? कारण ना आमका ना सिंधुदुर्ग पोलिसांबद्दल खूप अभिमान हा आणि सगळ्यांका असाकच होयो, कारण तुम्ही हाच म्हणून आम्ही हा व्यवस्थित ह्या करता. पण हे असे प्रकार आहेत ना, हे ह्या चांगले नाही आहेत. कारण जर ह्या तुम्ही दोनदा कारण देतास त्याच्यात आज की दारू पिऊन होते ते, त्यांच्यामुळे असं त्यांच्या हातून घडलं असेल किंवा हे झालं असेल असं बोलताय तुम्ही, आणि फोनवर बोलायची टाळाटाळ करताय, तुम्ही म्हणताय की समोर येऊन बोला म्हणून. पण मुद्दा हाच, जर त्यांना तुम्ही काय करत नाही आहेत ना, तर मग तो जो रस्त्याने चाल चालणारा जो एक समजा दारुडा म्हणा, दारूच पितो त्याला दारुडाच म्हणूया, मग त्यांना एक अशी वेगळी वागणूक आणि ह्यांना अशी एक वेगळी वागणूक का? तर मित्रांनो हाच एक अपडेट होता जो तुमच्यापर्यंत द्यायचा होता. तर म्हटलं जी काय रेकॉर्डिंग आपल्याला येता किंवा जी काय माहिती आपल्याला मिळता, कारण आपले फॉलोअर्स खूप लक्ष देऊन की ह्या प्रकरणात पुढे काय होता, आणि माझा कर्तव्य आहे की ता सगळे डिटेल्स मी तुमच्यापर्यंत आणीन.
हम्म.
जा काय कसे मिळतील, काही मिळतील, खैना मिळतील ते मी उचलून तुमच्यापर्यंत आणतलंय. तर चला उगाच तरी वेळ माका काय वेळ वाढूचो नाही हा.
आणि असा पण काय नाही की त्या मुलीचे म्हणजे जी आई होती ती आम आमका त्या दिवशी भेटली, तिनं पण आमका जा काय घडलेलो प्रकार ना तो स्वतः सांगला की आम्ही काय कोणाकडून ऐकलाव नाही काय नाही असं नाही, पण त्या त्या आईन स्वतः आमका सांगितलं.
तो पण काय पोलिसांचे पॉझिटिव्ह गोष्टी नव्हते.
आमच्या अक्षरशः आमका म्हणजे असं वाईट वाटला की एका महिलेबरोबर पण म्हणजे काय काय शब्दात ते बोलत होते, उचलू तुमका उचलू हे होते म्हणजे तुमका आत टाकू म्हणजे जेलमध्ये असा काय काय ती सांगत होती. मग त्या पण म्हणजे एकदम धक्कादायक प्रकार होते हे असे कशा घडतात. तुम्ही सामान्यांची मदत करशाल की सामान्यांका धमकावशाल?
नाही, एवढाच फक्त विचार करा, ह्यो जो प्रकार ना जर तुमच्या घरातल्या बाबतीत झाला तर तुम्ही तुमचं स्टँड ह्योच असतलो काय, तेव्हा पण तुम्ही वाचवशाल काय त्यांका? ह्या प्रत्येकांना स्वतःच्या घरात घडला हा असा समजून याच्यावर रिॲक्ट करा. असं म्हणू नको की नाही त्यांचा झाला ना आपल्या काय करूचा, आपल्या काय फरक पडतो, असा नाही. आपल्या घरात झालेला आहे या देवगड या पूर्ण आपला घर आहे, या सिंधुदुर्ग म्हणजे आपला घर.
आणि असं पण नाही आमचं एक
कालचे एक तुम्ही जो व्हिडिओ बघितला असा त्या व्हिडिओत सांगितल्यानी जामसंडात असे प्रकार घडले तर आम्ही पोलिसांपर्यंत जाऊ देत नाही आणि तीच आम्ही हां मग सांगण्याचा उद्देश होच की आता आम्ही पोलिसांपर्यंत जात नाही. अकडी काय झाला नाही ह्या पट्ट्यात तर आता आम्ही पोलिसांपर्यंत जात नाही. कारण एक विषय असोच झालो, भैया होतो अकडच्या वरच्या आईस फॅक्टरीत कामाक, आता कोणाकडे होतो तर आम्ही नाव घेत नाही. आणि तो असोच अकडी आजूबाजू कोण नाही बघून ना श्रावणीचो हातबीत पकडून असो या करूचो प्रयत्न केला ना, पकडूचो प्रयत्न केल्यान आणि नंतर पळालो.
म्हणजे हात असो पकडूचो प्रयत्न केला
तर त्याका शोधून आम्ही त्याका व्यवस्थित मार वगैरे दिलो.
नाही. आणि असं पण काय नाही, मी पण इकडे मारले का आणि तो पळालो मग.
हो, आणि
आणि मग हेंका हे पाठीमागे असल्यामुळे आमची फॅक्टरी पाठीमागेच आहे,
त्याका माहीत नाही ना की ह्या दुकान आणि फॅक्टरी आम्ही एकच एकच असा. त्याका वाटलं कोण नाही आणि ह्या करूक बघी होतो, पण नाही, त्याका आम्ही व्यवस्थित मार दिलो. आता तो ह्या साईड का फिरकत पण नाही.
चांगलोच चोप दिला.
आणि त्याका सांगितलेला पण वॉर्निंग पण त्याचा जो मॅनेजर आहे त्यांनी सांगला ना तू त्या फॅक्टरीच्या बाहेर पण पडायचा नाही म्हणून. तर असो विषय. तर जास्त काय बोलत नाही. तो जो विषय घडलेलो ऐसुलो पण सांगते, तो पण त्याची पण आपल्या ह्याच्यामध्ये शॉर्ट आम्ही टाकला होता का, त्याका जो काय प्रसाद दिलो आम्ही, कारण स्क्रीनवर जरा थोडंच पण बाकी मग तो बऱ्यापैकी प्रसाद दिलो असा. तर हीच गोष्ट सांगूची, कोणी असून दे घाबरायचा नाही. आपल्या बाबतीत घडला ना आता वाईटच घडला, मग खयचोही दबाव असला दबावाक तुम्ही दबून जाऊ नको, तुम्ही खरे असणार लढायचा, मग भले पुढे कोणी असून दे. तर ह्यो व्हिडिओ ह्याच्यासाठीच होतो, एक इन्फॉर्मेशन तुमका द्यायची होती. तर व्हिडिओ आवडलो असाल तर जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सगळ्यांपर्यंत पोहोचून देत. आणि जर तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंक का टच करून ते पण व्हिडिओ बघून घ्या, तुमका सगळं प्रकरण या काय तर समजात. चला भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
हा.